आज अंजली दमानिया यांनी अजितदादांवरती दादांत खोटे आणि तथ्यहीन आरोप करून महाराष्ट्रातील निवडणुकीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व सरकारला बदनाम करण्याच्या उद्देशाने हे आरोप केले. आज त्यांनी दादांवर दादागिरीची भाषा वापरली. आज ताबडतोब राजीनामा झाला पाहिजे. अहो, हे राज्य कायद्यावर चालतं, हा देश कायद्यावरती चालतो. ज्या घटनेचा आपण आरोप करून त्या ठिकाणी राजीनाम्याची मागणी करताय, त्या घटनेसंदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कमिटी नेमली. विकास खरगे त्यांचे अध्यक्ष आहेत आणि त्या कमिटीच्या माध्यमातून एक महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेसमोर तो अहवाल सादर होणार. त्यामध्ये जर काही तथ्य असेल तर सरकार निश्चितपणे ज्यांनी चुकीचं काम केलं त्यांच्यावरती कारवाई करेल. परंतु आपण स्वतःच कोणतरी या महाराष्ट्रामध्ये फार मोठे विद्वान लागून गेला अशा पद्धतीचं काम तुम्ही चालू केलेलं आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादांना कायम चुकीच्या पद्धतीनं आरोप करून तुम्ही जनतेच्या मनामध्ये संभ्रम करण्याचं काम करतायत. तुम्ही दमानिया बाई, तुम्ही जे चुकीचं काम करताय ते काम तातडीनं बंद करा. कायद्याच्या भाषेमध्ये कायद्याच्या प्रमाणे तुम्ही वागा. जर तुम्हाला काही या प्रकरणामध्ये चुकीचं वाटत असेल तर तुम्ही न्यायालयामध्ये जाऊ शकता, तुम्ही तक्रार करू शकता, तुम्ही त्या संदर्भामधील कोणालाही भेटून तुमची मागणी त्या ठिकाणी मांडू शकता. परंतु तुम्ही इशारे देण्याचं जर काम तुम्ही करायला लागला तर कुठंतरी तुम्हाला राजकारणाचा वास आहे. कोणतरी झारीतला शुक्राचार्य तुमच्या पाठीमागं भक्कमपणे अजितदादांना बदनाम करण्यासाठी उभा आहे आणि म्हणूनच तुम्ही अशा पद्धतीचे आरोप करतायत आणि दादांना या निवडणुकीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कशा पद्धतीनं जनतेच्या मनामध्ये संभ्रमित करण्याचं काम होईल हा प्रयत्न तुम्ही करताय. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादांचं नेतृत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार हा निश्चितपणे स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे तुमच्या असल्या दादांत खोटेपणाला महाराष्ट्रातली जनता बोलणार नाही. तुम्ही आता कुठंतरी सातत्यानं तुम्हाला जे राष्ट्रवादी व अजितदादांच्या संदर्भातील जे व्यक्तिदोष तुमच्या मनामध्ये उत्पन्न होत आहेत ते जरा एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपल्याला उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे. जर आपण चांगल्या डॉक्टरकडे जाण्यासाठी तयार झाला तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट आम्ही करण्यासाठी मदत करू आणि तुमच्यावरती योग्य कसा उपचार होणं गरजेचं आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आता प्रश्न पडलेला आहे. कारण तुम्ही सतत फेक, सतत फेक न्यूज द्यायच्या, काहीतरी प्रसार माध्यमांमध्ये आपलं TRP मध्ये राहायचं, हे महाराष्ट्रातल्या जनतेने तुम्हाला ओळखलेलं आहे. हे राज्य कायद्यावरती चालतं आणि कायद्याच्या पुढे कोणीही मोठा नाही आणि म्हणून तुम्ही तुमची मागणी ही कायद्याप्रमाणे करावी. विनाकारण राज्यातलं सध्याचं असणारं राजकारण जे महाराष्ट्रातल्या जनतेला, महायुतीला हे पोषक आहे, त्याला कुठंतरी बदनाम करण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय आणि त्या गोष्टीमध्ये तुम्ही समाजसेवेचं काम करत नाही, तुम्ही सामाजिक कार्यकर्त्या नाही, तर तुम्ही राजकीय उद्देशाने प्रेरित होऊन काम करणाऱ्या एक राजकीय कार्यकर्त्या म्हणून तुमची ओळख तयार होते. आता तुम्ही कोणत्या तरी एखाद्या पक्षामध्ये एकदाची प्रवेश करण्याची वेळ तुमची आलेली आणि तुम्ही तो तत्काळ करावा आणि मैदानामध्ये उतरावं, त्यावेळेस तुम्हाला कळेल की अजितदादांनी एवढं नेतृत्व उभं होण्यासाठी किती त्रास, किती संघर्ष आणि किती दिवस काम करावं लागतं, किती जनतेमध्ये समरस व्हावं लागतं, किती जनतेच्या प्रश्नांना न्याय द्यावा लागतं. उगाच आपलं मीडियाच्या समोर येऊन दादांचा आरोप करणं हे सोपं आहे, परंतु अजित दादा होणं हे फार अवघड आहे. आणि अंजली दमानियाजी, तुम्ही कधीही त्या होऊ शकत नाही, हे महाराष्ट्राला आणि आम्हा सर्वांना माहिती आहे.